अहमदनगर एमआयडीसीमध्ये सामाजिक कार्यकर्ते परवीन भैय्या सप्रे यांनी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्याआधीच सुजय विखे यांच्या विजयाबद्दल शुभेच्छा देणारा फलक लावलाय. अहमदनगरच्या एमआयडीसी परिसरातील सह्याद्री चौकामध्ये हा फलक लावल्यानं नागरिक देखील निकालापूर्वीच लावलेल्या या फलकामुळे आश्चर्य व्यक्त करतायत. येत्या 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार असून महायुतीच्या वतीनं विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निलेश लंके यांच्यामध्ये लढत झाली आहे. या फलकामुळे सध्या अहमदनगर शहरामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे.